पती आणि पत्नी यांच्यामध्ये जर वाद असतील तर केस पहिल्यांदा कोणी दाखल करायची याबद्दल आज आपण बोलणार आहे. आता पती आणि पत्नीतले वाद छोटे होत असतील किंवा छोट्या मोठ्या गोष्टीवरून होत असतील तर तुम्ही सामंजस्याने मिटवणं हे शहाणपणाचं आहे. परंतु कधीकधी पतीतले आणि पत्नीतले वाद जरा वाढून जातात. समजा पत्नी माहेरी गेली आणि असं झालं की ती थोड्या दिवसांनी येईल म्हणून वाट बघितली, पण 1-2-4 महिने आलीच नाही, तर पतीने त्याच्याविरुद्ध काय करायला पाहिजे की तिला नोटीस पाठवायची. हिंदू मॅरेज ॲक्टच्या 9 प्रमाणे रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट्स, नांदण्यास परत येण्याची केस पाठवता येईल. आता पहिली नोटीस पाठवली तरी आली नाही तर अशा 3 नोटीस तुम्ही पाठवू शकता. 3 नोटीस पाठवूनही जर पत्नी आली नाही तर आणि तुम्हाला समजा तिच्याविरुद्ध केस करायची असेल तर तुम्ही केस करू शकता, परंतु तुमच्याकडे जर स्ट्रॉंग पुरावे नसतील तिच्याविरुद्ध जे तुम्ही आरोप करताय तर तुम्ही ती केस हरू शकता. हा झाला पहिला ग्राउंड. आता म्युच्युअल, समजा तुम्हाला अजिबातच तिच्याबरोबर राहायची इच्छा नाही आहे, पतीला पण राहायची नाही, पत्नीलाही नाही, तर तिसरा ऑप्शन काय राहतो? म्युच्युअल डायव्होर्स घ्यायचा. तर म्युच्युअल डायव्होर्स म्हणजे दोघंही पती पत्नी संमतीने डायव्होर्स घेतात. आता ह्याच्यात संमतीने डायव्होर्स घेणं म्हणजे ते कायमची तुमची ताटातूट होणार. परंतु ह्याच्यामध्ये समजा मूल असेल आणि मूल नसेल, हे दोन कंडिशन येतात. मूल नसेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु मूल असेल तर तुम्हाला त्या मुलाची कस्टडी कोणाला मिळणार हा पुढचा प्रश्न येतो. कोर्ट काय करतं की जर जी पती आणि पत्नीपैकी जो मेंटली, फिजिकली आणि फायनान्शियली सक्षम आहे त्याच्याकडं मुलाची कस्टडी दिली जाते. 5 वर्षापर्यंत आईकडेच असते, पण त्याच्यानंतर त्याच्या भविष्याला जे काही लागणार आहे तो जो पुरवू शकतो त्याच्याकडं त्याची कस्टडी जाते. आता समजा पतीने पत्नीच्या विरुद्ध केस केली तर पत्नी त्याला रिप्लाय म्हणून काय काय करू शकते, तर तुम्हाला अननॅचरल सेक्स, नंतर क्रुएल्टी, हॅरेसमेंट आणि ॲडल्ट्री आणि डोमेस्टिक व्हायलन्स अशा प्रकारच्या केसेस ती करू शकते. परंतु अशा जर क्रिमिनल केसेस केल्या तर तुम्ही परत एकत्र येण्याचे चान्सेस आहेत का? तर नाही, कारण ते मानसिकदृष्ट्या तुम्हाला त्रास होणार आणि तुम्ही परत त्याच्याकडं राहायला जाणू शकणार नाही. म्हणजे हे अशा प्रकारच्या केस करणं म्हणजे हेही काही शहाणपणाचं नाही. परंतु आता पत्नीने समजा पत्नीच्या साईडने जर पत्नीने केस केली आणि पत्नीने जे जे आरोप लावलेत आणि समजा पती हा इनोसंट आहे, त्यांनी काहीच केलेलं नाही आहे वाईट, तर तिने केस टाकली तर ह्याला फक्त हे करायचं आहे, कोर्टात नाही म्हणायचं आहे रिटर्न स्टेटमेंटमध्ये. तर तुम्ही पत्नीने जरी केस टाकली तरी तुम्हाला फक्त तिच्यावर जबाबदारी राहील, जे तिने आरोप केले ते सिद्ध करायची जबाबदारी.